मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी २० फेब्रुवारीला राज्य विधिमंडळाचं एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. बैठकीत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत अतिरिक्त ७,००० किलोमीटर रस्ते आणि पुलाच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीनं वाळू, रेती पुरवण्यासाठी सर्वंकष सुधारित रेती धोरणही आज निश्चित करण्यात आलं. यानुसार ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित केले जाणार आहेत. मुंबईतल्या सायन कोळीवाडा इथल्या सिंधी निर्वासितांच्या २५ इमारतींच्या पुनर्विकासालाही या बैठकीत संमती देण्यात आली आहे. राज्यात जळगाव, लातूर, बारामती, सांगली, मिरज, नंदुरबार आणि गोंदिया इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न प्रत्येकी १०० विद्यार्थी क्षमतेचं शासकीय परिचर्या महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातल्या शासकीय आणि अनुदानित वैद्यकीय, दंत, आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथी महाविद्यालयातील आंतरवासिता प्रशिक्षणार्थींच्या विद्यावेतनात वाढ करून ते दरमहा १८,००० रुपये देण्याचा निर्णय झाला आहे. या विद्यार्थ्यांना पूर्वी ११,००० रुपये विद्यावेतन देण्यात येत होतं. उच्च तंत्रज्ञान वापरणाऱ्या अतिविशाल उद्योगांना प्राधान्य क्षेत्राचा दर्जा देऊन प्रोत्साहन देण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत झाला. या माध्यमातून राज्यातल्या कमी विकसित भागांमधल्या उद्योगांना याचा फायदा होणार आहे.